नमस्कार, श्रमिक विश्वमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सचिन देशपांडे. किती दिवस काम केलं तुम्ही?
1.5 महिना झाला आमच्या कामाले.
बरं.
एवढं मेहनत करून पैसे देत नाही तर काय म्हणावं मग? दिवाळीच्या दिवशी आम्ही मेलो उपाशी. आमच्या माणसाला आता 5-6 सलाईन झाले. एवढं मेहनत करून काय फायदा आहे आम्हाला? उपाशी बसायला लागलो आम्ही इथं. आम्ही चोरी नाही केलं, मेहनत केलो आम्ही. कुठं जावं तिथं जाऊ आपण.
परभणीच्या पूर्णा तालुक्याच्या अंतर्गतमध्ये येणाऱ्या शिरकळस येथील जलजीवन मिशनच्या कामावरील एक खोदकाम मजूर परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज दिनांक 10 तारखेला उपोषणाला बसलेले आहेत. यांनी खोदकाम करण्याचे जे काम केलं होतं त्या कामाचे पैसे जे मेहनताना आहे ते त्यांना भेटला नसल्याच्या कारणाने त्यांनी उपोषण आरंभलेलं आहे. आपल्यासोबत हे कामगार आहेत. तुम्ही कोणत्या महिन्यात काम केलं होतं?
किती करा असं का कुठं करायचं करा, काय करायचं करा तुम्ही, कुठं जायचं जा, काही होणार नाही माझं. हा, बसलो तर आम्ही घरी गेलो, आम्हाला अजिबात उठायला लावलं तिथून, धमकी दिली उलट आम्हाला. हा, काम केलं.
तुम्ही ऑफिसला गेला होता जलजीवनच्या?
हा, हापेसला गेलो, हापेस मध्ये बसलो आम्ही, तक्रार दिली. तरी आम्हाला म्हणले, हा, गुगे साहेबाकड तरी म्हणले, ते म्हणले नाही नाही, उठा इथून उठा, काय करायचं करा तुम्हाला.
किती किती कामगार होता तुम्ही सगळे?
20 माणसं होते सगळे.
बर, मग आता किती तुमचा बाकी किती राहिले पैसे?
बाकी 3.5 लाख रुपये राहिले.
बर. काम संपून किती दिवस आले?
काम संपून 1-1.5 महिना झाला, 1.5 महिना.
मग आता त्या लोकांना पेमेंट दिलं का तुम्ही मग कामगारांना?
नाही नाही, आपल्याला येऊन तक्रार करायला.
हाकलून दिलं. आणि घरीच गेलो तर आमच्या घरापासून म्हणजे ते थांबायचं नाही म्हटलं, कोणी ते यायचं नाही, काय करायचं करा आणि तुम्ही निघून जा असं म्हणले.
लेबरला कुठून द्यावं? गरीब माणसं साहेब, आपण त्यांना दिलं तर आपण देऊत नाही इकडं, आपण कुठून द्यायचं त्यांना? आपण गरीब, ते गरीब, लेबर गरीब, सगळेच गरीब. लेबर एका गावचे नाही, 10 गावचे लेबर आहेत. आपलं थोडेच आहेत.
होऊ देऊ नका असं म्हणाले, पण नाही ऐकायला त्यानं. केला आम्ही केस.
परभणीच्या पूर्णा तालुक्याच्या अंतर्गतमध्ये येणाऱ्या शिरकळस येथील जलजीवन मिशनच्या कामावरील एक खोदकाम मजूर परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज दिनांक 10 तारखेला उपोषणाला बसलेले आहेत. यांनी खोदकाम करण्याचे जे काम केलं होतं त्या कामाचे पैसे जे मेहनताना आहे ते त्यांना भेटला नसल्याच्या कारणाने त्यांनी उपोषण आरंभलेलं आहे. आपल्यासोबत हे कामगार आहेत. तुम्ही कोणत्या महिन्यात काम केलं होतं?
साहेब, तुम्ही लास्टला येऊन गेलते का? हो सर, इंजिनियर साहेब, तुम्ही लास्टला येऊन गेलते का? ते गेलते का?
आम्ही दिवाळीच्या दिवशी मेलो आम्ही उपाशी.
तुम्ही अगोदर तुम्ही तक्रार कुणाला दिली?
दिली ना, त्यांनाच दिली.
बरं, मग काय म्हणले ते तक्रार दिल्यास?
काय नाही म्हणले, ते म्हणले किती करा असं का कुठं करायचं करा, काय करायचं करा तुम्ही, कुठं जायचं जा, काही होणार नाही माझं. हा, बसलो आम्ही घरी गेलो, आम्हाला अजिबात उठायला लावलं तिथून, धमकी दिली उलट आम्हाला. हा, काम केलं.
तुम्ही ऑफिसला गेला होता जलजीवनच्या?
हा, हापेसला गेलो, हापेस मध्ये बसलो आम्ही, तक्रार दिली. तरी आम्हाला म्हणले, हा, गुगे साहेबाकड तरी म्हणले, ते म्हणले नाही नाही, उठा इथून उठा, काय करायचं करा तुम्हाला.
किती किती कामगार होता तुम्ही सगळे?
20 माणसं होती सगळे.
बर, मग आता किती तुमचा बाकी किती राहिले पैसे?
बाकी 3.5 लाख रुपये राहिले.
काम संपून किती दिवस आले?
काम संपून 1-1.5 महिना झाला, 1.5 महिना.
मग आता त्या लोकांना पेमेंट दिलं का तुम्ही मग कामगारांना?
नाही नाही, आपल्याला येऊन तक्रार करायला घरी.
हाकलून दिलं. आम्ही घरीच गेलो तर आमच्या घरापासून मध्ये ते थांबायचं नाही म्हटलं, कोणी ते यायचं नाही, काय करायचं करा आणि तुम्ही इथून निघून जा असं म्हणलं.
लेबरला कुठून द्यावं गरीब माणसं साहेब, आपण त्यांना दिलं तर आपण देऊ नाही इकडं, आपण कुठून द्यायचं त्यांना? आपण गरीब, ते गरीब, लेबर गरीब, सगळेच गरीब. लेबर एका गावचे नाही, 10 गावचे लेबर आहेत, आपले थोडेच आहेत.
होऊ देऊ नका असं म्हणाले, पण नाही ऐकायला त्यानं. केला आम्ही केस.